मित्रांनो, बैलगाड्याच्या शर्यतीत आपण बघतो प्रत्येक बैल वेगळा असतो, पण हा बैल आहे का नाही हा खूप वेगळा बैल आहे. कारण तुम्हाला सांगतो, म्हणजे चार दाती वस्तूपर्यंत हा बैल अवतालाच चालला आणि नंतर इकडं आला मोठ्या मैदानात आणि गुलाल भेटला. आज प्रत्येकाचं स्वप्न आहे गुलाल घेणं, भेटवला गुलाल
भेटला, आनंद वाटतोय गुलाल घेण्याचा. म्हणजे सीमेकडे राहिले आमचे.
बै हां, बैलाचे नाव सांगा, कुठला बैल आहे काय?
कोरळचा राजा म्हणून ओळखतात बैलाला अड्ड्यात पण अजून.
हम्म बर, कुठं आलं कोरळ हे?
हे पाटण भागात, पाटण तर
बर,
मारून
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
तर आत्ता जसं मी प्रस्तावनेत सांगितलं अवताला चालला, सांगा कशा किती दिवस चाललाय?
अवताला ब नाही म्हणलं तर दोन अडीच वर्ष ब अवताला चालला, तीन वर्ष तर चाललाच आणि चौशात बैल पळाला अजून.
बर, म्हणजे बैल शहाणा व्हावं म्हणून आपण अवताल चालतो, तर हा बैल कंटिन्यू अवतालाच चालतोय.
आ ह्यांचं म्हणणंच नव्हतं, म्हणजे शेतीलाच म्हणून बैल आणला होता की वासरू शेतीलाच म्हणून करायला आणलं होतं, पळवायचा विषयच नव्हता.
हम्म
परत शर्यत चालू झाली.
परत शर्यत चालू झाली आणि त्यांच्या मुलांना असंच सहजवारी बाकीची बैल पळते ती म्हणून त्यांचा म्हणून पळवाय नेला.
कुठं आहेत ते, आलेत का?
आलेच की हे काय म्हणलं
हां, तर त्यांचं त्यांचंही कौतुक आहे. आता बैलानं कुठं कुठं गुलाल घेतलाय ती सांगा.
बैलानं पठारवाडी, परत हजारमाची कोकण केसरी आहे, परत अजून पठारवाडी, पाटण, हजारमाची
हम्म हम्म म्हणजे घेतलेत गुलाल घेतलेत.
बरं.
बर, आता गुलाल घेतला पण काय असतं ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस काय असतं पायऱ्याचं नियोजन, तुम्हाला पायरं काय व्हायचं पायऱ्याच्या बाजू?
पैर आम्हाला म्हणजे समधी वासरवालीच मागते ती, आणि बैल मोठं पैरं झालं तर असं आम्ही चांगलं गुलाल म्हणजे करू शकतो गुलाल, काय गुलाला ठेवू शकतो.
हम्म बर, आता पण आज तांब्याचं एवढं मोठं मैदान भरतंय आणि त्यात तुम्ही गुलालात राहिला तर पैरं येणार. बर, पैऱ्या कुंड काय अपेक्षा, म्हणजे कुठनं बैल चांगला पळेल असं वाटतंय, पैरं करेल?
आमचा उजवीनच बैल चांगला पळतो, आज उलट्या खांदी पळालाय पण दुई खांदी बैल पळतो, पण उजवीने जामच पळतो आणि पब्लिक ठाम एकदम दुई खांदी.
हम्म बर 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 बर. आणि ह्या बैलात वैशिष्ट्य आहे की हा बैल म्हणजे आपण म्हणू डोंगरात फिरणारा असा बैल कसा आहे, म्हणजे हा बैल गुलाल घेतलाय पण चर्चेत एवढा नव्हता, कारण काय सांगा?
कारण म्हणजे आता वळख कमी आहे आमची आणि मेन मुद्दा असे आपल्याला टॉपचं बैर होत नाहीत किंवा काय नाही. आपण आपली जी अंधारातली बैल आहेत ना आत्ता तर ह्यानं जी बैल जी टॉ नेली तर म्हणजे गुलाला वासरू असू बैल असू समधी अंधारातली बैल आणि अंधारातल्या बैलांच्यावरच गुलाला राहिला.
सांगा एखादं वासरू म्हणजे हे ना टॉपला नेलेलं
<clears throat> टॉपला नेल्या म्हणजे त्याला नेलं टॉपला हे ना राजानं मायकल, तांब्याचा मायकल.
कुठली कुठली वासर आहे त्याचे? हां हां
परत तुम्हाला सांगतो अजून वासर बरं खोडशीतला ते आण्यातला साहेब्या, परत खुर्शीतला एक खोंड आहे, काय नाव सुंदर, अशी बरीच वासरं आहेत.
हां, सांग म्हणजे लय जणांचा गुरु आहे. तुम्ही सांगा, म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल ना?
नाही, दुसरा गोला, तिसरा गोलाला आहे.
कुठल्या अजून कुठल्या मैदान?
कोकणला घेतला, परत हा आहे अं, पाटणच्या वर,
हा,
पठारवाडी.
पाट पाटणच्या वर, साडेवर.
कोकणला कितवा नंबर घेतलेला?
कोकणला दोन नंबर घेतला.
दोन नंबर घेतलेला. बैल कसा आहे म्हणजे थोडं रागीट आहे का?
बैल नाही एकदम शांत, पण आता माणसात आलं की थोडं करणारच तेवढं.
हम्म हम्म बर, आता मला ही सांगा, जर तुम्ही टॉपचं पैरं मागाय गेला तर कुठल्या कारण देऊन तुम्हाला नाकारलं जायचं?
काय नाही म्हणजे तुमचा बैल कधी बघितलाच नाही आम्ही, आणि तुमचा बैल चर्चेत नाही किंवा काय नाही, ह्या ह्यानुसार आम्हाला कोणी बैल नाही नाही दिलेली.
बरं, घरची परिस्थिती सांगा, जे करता तुम्ही, किती एकर शेती आहे?
किती काय लैला तर दोन तीन एकर आहे या.
बरं, शेतीत काय असतं काय ना?
ते कोरडभाव आहे या. मी का नाही, मी कांदा बटाट्याचा व्यापार करतो.
बरं बरं
मग त्या का.
आमचं गाव डोंगराच्या शेवटीला आहे पार, म्हणजे सगळ्यात आमच्या कुणालाच गाव माहीत नव्हतं. त्या या कोरोच्या राजाची ओळख भेटली, गावाला कोरोचा राजा म्हणून एक ओळख भेटली. तिथपासून आमचा राजा उजेडात आला, आमचं गाव उजेडात आलं. आणि सगळी एवढी पोर आहे तिथे आत्ता गावच्या शेजारी मैदान आहे आणि शेजारच्या मैदानात बैलांना नाव ठेवलं आपलं, यात आम्हाला अभिनंदन आहे. आणि एवढी पब्लिक ही आमच्या सगळ्या गावातला आहे, एवढी बैलाच्या प्रेमापोटी सगळी इथं आले ते आत्ता.
बरं, माझं वाक्यच आहे, नेहमीच म्हणतो, ज्या गावात बैल पळतो त्या गावचा हिरो एकच, तुमच्या गावचा हिरो
आमच्या गावातला हिरो एकच राजाच.
राजाच
बर बरं, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, कोणाकोणावर गाडी चांगली पळल असं तुम्हाला वाटतंय?
कोणा कोणा
हा, कुठल्या कुठल्या बैलाबरोबर?
हो बघा, चंद्र राजा एक गाडी टॉपला पळते, चांगलीच पळते ती.
हां
गरीब गरीब आहे तो पण गरीब आहे, म्हणजे गरीबाचाच बैल आहे तो पण.
हां
ते म्हणजे आम्हाला तसा बैरा भेटलाय तोच चंद्र टॉपचा.
हम्म.
परत मायकल एक वासरू चांगलं पळतं
नाही, पण तुम्हाला कुठला पायरा पाहिजे की ह्यो पायरा भेटला?
टॉपचा का?
हा चल, नाव सांगा.
टॉपचा तर बरेच आमच्या यापेक्षा पण नावं नाही सांगू शकत मी, कारण की मला ऐका माझं ऐका, मी का नावं सांगू शकत नाही, कारण की आम्ही ज्यावेळी टॉपला गेलो, म्हणजे टॉपला आम्ही ज्यावेळी मागाय गेलो, कुणाला काय करायला गेलो, ते नाही आम्हाला उभं केलं.
नाही का? हां, नाही नाही, मी तुम्हाला सांगतो या, कारण आज गुलाल झालेला आहे, काही लोकांना माहित नसतं तुमचा बैल की आपल्या पायऱ्यात पाहिजे.
हां, आणि आम्ही अंधारातलीच वर आणणार बैल पण वर आणणार अंधारातली, आणि वासरं पण बैल अंधार अंधारातलीच वर आणणार. आम्हाला टॉपचा नको आहे, नको, राग आहे आम्हाला.
नको का? बरं, तुम्ही काय सांगताय?
आम्हाला बी टॉपचा राग आहे. आम्हाला बैल उजेडात नव्हता, आमचा अंदाज असल्यापासून आम्हाला मोठ्याने पायऱ्याच दिलं नाही, त्यामुळे बैल अजून उजेड.
बर बर, आता तुम्ही म्हणताय राग आहे, पण कुठल्या कारण देऊन असं नाकारलं जायचं
कारण बरीच आहे पण सांगू शकत नाही बरं.
की म्हणजे हा बैल पळत ना?
म्हणजे ऐका, तुमचा बैल आम्ही कधी बघितलाच नाही किंवा कुठं अड्ड्यात असतो ह्यो पण आम्हाला माहीत नाही, म्हणजे असली कारणं दिली ती.
हम्म बर
आता बैल राहिलाय गुलाला बरंच माहिती आहे, पण काय आता त्यांचा बैल जास्त पोहतो काय होतं त्याच नाही माहीत आपल्याला, काय ते कमी समजणार.
हम्म बर, जाऊ द्या, बैलांना आज पळून <clears throat> बऱ्याचशा लोकांना उत्तर दिलेलं आहे आणि आपण माणसांनी बो बोलून उत्तर देण्यापेक्षा बैल पळून उत्तर देत असतो. मला अजून राजाविषयी सांगा, हे जी खानशी सांगितली, पण पळायची पद्धत कशी आहे, खालून कसा पळतो अजून?
जेवढा आवाज दिचीला तेवढा बैल वाढतो.
हम्म बर हां
नुसता राजा तुम्ही म्हणायचं आणि हात थाप चालू करायची. जेवढा बैल थाप हात राजा आवाज दिचीला तेवढा बैल वाढणार आणि निकालात तर शंभर टक्के वाढतो बैल.
बर, पब्लिक चारी खांदी म्हणून.
चारी खांदी कुठनं येऊन दे बैल, आणि पब्लिक लागेल, जेवढा पब्लिक लागेल ना बैलाला तेवढा बैल पळतो.
एवढा बैल पळतो.
मग आता पब्लिक म्हणला तर मग बिनजोडचा पळवणार का बिनजोड वगैरे?
पळवणार की पळवणार बिनधास्त.
पळवणार की बिंदास पळवणार, विषयच नाही.
तर मित्रांनो राजा आहे आणि कुठल्याही मोठ्या मैदानात पहिला गुलाल गुलाल घेतलेत, पण अशा एक स- सर्व बैल पळत असताना हा पहिलाच गुलाल म्हणून आपण.
हां हां बरोबर.
तर एवढा मोठा गुलाल आणि हे यश राजाला भेटलेलं आहे. अं, ह्या निमित्तानं महाराष्ट्राला एक नवीन बैल <clears throat> म्हणजे अक्षरशः आपण म्हणून शेती करून बैल पळायला आला. अं, याच्या अगोदर कधी अं, म्हणजे कुळवाला किंवा नांगराला झुपलेलं?
आणलाय की आत्ताच आणलाय, चार दिवस झाले.
होय,
हो हं.
चार पाच नांगरेला ऊस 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 फोडून आणलाय त्याला.
आधीमध्ये हाणतो.
ऊस फोडून आणलेला.
हो, आधीमध्ये हाणतात.
किती एकर फोडलेला ऊस?
तोच.
ऊस किती एकर फोडलेला?
अरे दहा पंधरा गुंठ असेल.
बर मित्रांनो, दहा पंधरा गुंठ ऊस फोडून बैल येतो आणि गुलालात राहतो. ह्या या बैलाचं वैशिष्ट्य आहे. खूप लोक विश्रांती ठेवून अं, बैल काढतात, पण हे लिटरली ह्या ऊस फोडलाय आणि बैल आलाय.
बोला की. हो
खरंच वैशिष्ट्य आहे. तर जास्त वेळ घेत नाही, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. आ- असंच यश मिळत राहो. आणि राजा, तुम्ही म्हणताय की अं, आम्हाला मोठी अं, बैला बैलांच्यात घालायचं नाही, पण एक एक दिवस असं व्हावं की सर्वांच्या लाडका लाडका राजा हो, अं, असे आपण अं, प्रार्थना करू.
हा बोला.
धन्यवाद.
हा हा.